भाऊ, अजित पवार गटाच्या नेतृत्वात तुम्ही उमेदवारी घेतलेली आहे आणि तुमच्यासोबत चार, मतलब तुम्ही मिळून चार आहेत. तुमचा दांडगा अनुभव, या अगोदरसुद्धा तुम्ही नगरसेवक राहिलेला आहे, तो विश्वास आणि आता समीकरण कसं राहणार आहे?
खूप चांगला प्रश्न तुम्ही ठेवलेला आहे. या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा चारही उमेदवार आहेत. हे झुंजार काम करणारे, सामाजिक कार्यात, चळवळीत आणि प्रत्येक सुखादुखात कामात धावून जाणारे आम्ही उमेदवार आहोत. आणि आमचा अनुभव लक्षात घेता आमच्या आमच्या याच्यात केलेलं काम नगरसेवक म्हणून लोकांनी निवडून दिलं तर या शहरातीलच नव्हे तर या विदर्भातील एकमेव स्थान संविधान चौक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परिसराचे सौंदर्यीकरण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक नगरसेवक म्हणून आम्ही तिथलं काम करून बाबासाहेबांच्या चरणी फूल अर्पण करण्याचं काम केलेलं आहे. त्याच पद्धतीने या प्रभागातील समस्त जनतेच्या समस्यावर प्रत्येक वेळी तोडगा काढण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नगरसेवक म्हणून केलं. तसंच त्या पद्धतीने मग अंतर्गत भूमिगत लाईन असेल, शोर लाईन असेल, ड्रेन लाईन असेल, डांबरीकरण असेल किंवा सिमेंटीकरण असेल, आम्ही प्रत्येक कामाला लोकांच्या याला प्रतिसाद दिला आहे आणि लोकांचे प्रश्न सोडवत आलो आहे. लोकांनी एक वेळा नव्हे तर दोन दोन वेळा निवडून दिले, याचा अर्थ समजून घ्या तुम्ही की लोकांचा प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे, आमच्या कामाला प्रतिसाद मिळालेला आहे. असं नसतं तर लोक एक वेळा चूक करू शकतात नगरसेवक निवडून देताना, दुसऱ्यांदा चूक करू शकत नाही. काम करणाऱ्या व्यक्ती कोण आहे, तळागाळात काम लोकांमध्ये जाऊन भेटणारा कोण आहे आणि लोकांच्या समस्या सोडवणारा कोण आहे, कुठला पक्ष आहे, हे लोकांच्या लक्षात आहे. त्याच पद्धतीने आम्ही या प्रभागात पूर्ण चारही उमेदवार पूर्ण पिंजून काढणार आहे. प्रत्येक समस्याचा तोडगा या निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही घेणार आहे. त्यांचे काय प्रश्न आहेत तेही आम्ही जाणून घेत आहोत आणि निवडणूक झाल्यानंतर आम्ही चौघही निवडून आल्यानंतर त्या समस्याचा आम्ही तोडगा काढणार आहोत.
भाऊ, या निवडणुकीमध्ये तुमचा विकासनामा काय असणार आहे काही?
नागपूर महानगरपालिकेची जी शाळेची अवस्था आहे, या इथल्या जे नगरसेवक होते त्यांनी कुठल्याच प्रकारच्या त्यांना हात लावण्याचं काम नाही केलं, कुठल्याच प्रकारच्या त्यांना मदत करण्याचं काम नाही केलं, ते शाळेचं डेव्हलपमेंट नाही केलं. आणि महानगरपालिकेच्या ज्या शाळा आहे, थोडासा इथं या बाजूला आता सेंट जोसेफ कॉन्व्हेंट असेल किंवा SFS असतील, त्या शाळेमध्ये अर्ज टाकायला गर्दी असते, पण नागपूर महानगरपालिकेच्या शाळेकडे लोक बघण्याचाही दृष्टिकोन नसतो. त्या शाळा डेव्हलपमेंट करणार आहे आम्ही.
त्या SFS पॅटर्नसारख्या नागपूर महानगरपालिकेची शाळा तयार करणं आहे. ती महानगरपालिकेची शाळा सेंट जोसेफ कॉन्व्हेंटसारखी कशी बनल्या पाहिजे, त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. मिळून हे सर्व या वार्डात ई लायब्ररी असो, चांगले उद्यान असो किंवा वार्डातील मोठ्या मोठ्या ज्या समस्या आहे ते आम्ही करण्याचं काम धाडस करणार आहोत.
प्रभाग सांगा.
आमचा प्रभाग क्रमांक 9 आहे आणि मी SC कॅटेगरीमध्ये राजेश माटे, OBC ladies कॅटेगरीमध्ये प्रीती डका आहेत, ओपन लेडीजमध्ये कनोजी आहे, स्नेहाताई कनोजी आहे, ओपन जेंट्समध्ये निषाद इंदूरकर आहे आणि चारही एका दमाचे कॅन्डिडेट आहेत. आम्हाला आमची लोकांना विनंती आहे आपल्या माध्यमातनं, प्रसार माध्यमाच्या माध्यमातनं की या चारही उमेदवार जर एका घरातले जर निवडून दिले, म्हणजे एका पक्षातले निवडून दिले, तर आम्हाला डेव्हलपमेंट करताना आम्हाला त्रास होईल नाही आणि लोकांच्या समस्या एका घरातले लोक असल्यामुळे एका दिलाने एका मताने चांगलं डेव्हलपमेंटचं काम या समस्त प्रभागाच्या जनतेचं आम्ही करू शकतो.